चोवीस चोवीस पंचवीस एकावन्न एकावन्न पंचवीस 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 बाबू जाधव एकावन्न पंचवीस पंचवीस एक एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर पंचवीस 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 सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक एक बाराशे एक बाराशे एक अकरा बारा अकरा पंचवीस एकावन्न तेराशे एक अकरा एकावन्न चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक अकरा अकरा चौदा अकरा चौदा अकरा चौदा अकरा बाबू जाधव चौदा अकरा चौदा अकरा चौदा अकरा चौदा अकरा चौदा अकरा चौदा अकरा तुमके चौदा पंचवीस एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक बाबू जाधव पुढचं घ्या. चला चला शेख बाराशे एक बाराशे एक अकरा एक साठ सत्तर चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक एकावन्न साठ चौदा साठ सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद पंधराशे एक पंधरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर पंधरा सत्तर ऐंशी नव्वद नव्वद सोळाशे एक सोळा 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 संतोष चला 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 सोळा सोळा पंचवीस पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न सोळा एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी सोळा ऐंशी सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतरा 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 पंचवीस सतरा पंचवीस सतरा पंचवीस तीस एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी ऐंशी अठराशे एक पंचवीस अठरा पंचवीस अठरा पंचवीस बाबू जाधव अकरा एकावन्न सोळाशे एक सोळा सतराशे एक सतरा एकावन्न अठराशे एक अकरा एकावन्न एकोणीसशे एक अकरा दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक पंचवीस पंचवीस तीस दोन हजार तीस दोन हजार तीस पुढे चला एक अकरा तेराशे एक अकरा एकावन्न चौदाशे एक चौदाशे एक अकरा एकावन्न साठ पंधराशे एक अकरा एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी सोळाशे एक सोळा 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 एकावन्न एकावन्न साठ सतराशे एक सतरा सतरा पंचवीस सतरा पंचवीस एकावन्न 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 सतरा एकावन्न सतरा एकावन्न सतरा एकावन्न राहणार.
स्माईल स्माईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.